नमस्कार. धनंजय मुंडे यांचा राजीनामा आज होऊ शकतो, किंबहुना राजीनाम्याचं पत्र आज धनंजय मुंडे स्वाक्षरी करून अजित पवार यांच्याकडं किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं देऊ शकतात. कालच अजित पवार यांनी मीडियाला बाईट देताना असं म्हटलं होतं की ज्यावेळेस माझ्यावरती सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले त्यावेळेस मी सुद्धा कोणताही विचार न करता त्या ठिकाणी राजीनामा दिला होता. हे वाक्यच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सूचक आहे असं म्हटलं तर त्या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी अनेक वेळा अनेक नेत्यांकडून त्या ठिकाणी मागणी झालेली आहे. मग त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेते असतील, त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांमधील काही नेते असतील, आमदार असतील, या सर्वांनी मिळून अगदी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना चांगल्या पद्धतीची शिक्षा व्हावी आणि या तपासणी यंत्रणेवरती कोणत्याही प्रकारचा सरकारी दबाव पडू नये म्हणून त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती. त्याच मागणीवरती अजित पवार यांनी स्पष्ट असं सांगितलं होतं की जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत राजीनामा घेणार नाही. परंतु दैनंदिन सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया असतील, त्याचबरोबर सुरेश धस असतील, त्याचबरोबर वेगवेगळे पत्रकार आणि न्यूज मीडिया असतील, यांनी अत्यंत ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्यावरती झालेले आरोप कसे योग्य आहेत, ते आरोप कसे खरे आहेत हे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये पीक विमा घोटाळा असेल, त्याचबरोबर महाडीबीटीचा घोटाळा असेल, त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे व्यक्तिगत संबंध कसे आहेत हे सुद्धा सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं असं लक्षात आलं की परावा सिद्ध किंबहुना भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध होतील किंवा न होतील, परंतु याचा प्रचंड परिणाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती होत आहे असं लक्षात आलं. मराठा समाज हा अजित पवार यांच्यावरती नाराज होत असल्याचा सूर त्या ठिकाणी अनेक न्यूज आणि नेत्यांच्या मार्फत अजित पवार यांच्या कानी पडत होता आणि कुठेतरी या सर्व गोष्टीवरती ठोस पावलं उचलावी लागणार हे अजित पवार यांच्यासुद्धा लक्षात आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं एक सूचक वक्तव्य म्हणून काल त्यांनी ते वक्तव्य केलं. लवकरच धनंजय मुंडे नैतिकतेच्या आधारे नैतिकता स्वीकारून त्या ठिकाणी राजीनामा देतील अशाच पद्धतीनं बोललं जात आहे. राजीनामा स्वीकारल्यानंतर खऱ्या अर्थानं तपास यंत्रणा चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि तपासावरती कोणत्याही प्रकारचा इम्पॅक्ट होणार नाही, जो की चुकीचा इम्पॅक्ट होईल असं म्हटलं जात होतं तो होणार नाही, अशा पद्धतीची भावना अगदी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, त्याचबरोबर खासदार बजरंग सोनवणे असतील, सुरेश धस असतील यांनी वेळोवेळी केले होते. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा अगदी सध्या फिक्स झालेला आहे. ते आज संध्याकाळी किंवा उद्याच्याला राजीनामा देतील अशी सध्या शक्यता निर्माण झालेली आहे. मुळामध्ये या राजीनाम्याची शक्यता जरी निर्माण झाली असली तरी तो सर्वस्वी निर्णय हा धनंजय मुंडे घेतील, परंतु अजित पवार हे सध्या काहीसे नरमलेले आहेत, नरमाईची भूमिका घेऊन चालत आहेत आणि त्यांच्या कालच्या वक्तव्यावरून तरी असं दिसतंय की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची वेळ जवळ आलेली आहे. इतकंच.